संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडीकरांचं पब्लिकचं भिताड म्हणून ज्याची ओळख आहे असा तेजाभाई आणि त्याच्यासोबत सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण, विठ्ठल डायव्हर बुतकर यांचा वेगाचा बेताज बादशाह हिंदकेसरी सर्जा हा पैरा उद्या होणारा कोरेगाव मैदानामध्ये असणार आहे मित्रांनो. पहिल्यांदाच ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे मित्रांनो. दोघंही टॉपचे आणि वेगाचे बादशाह आहेत. बघूयात उद्याच्या मैदानामध्ये काय करतायत. कनेरखेडकरांचा माणिक फोर बाय फोर आणि त्याच्यासोबत जोळेवाडीकरांचा राजा हा पैरा उद्या होणाऱ्या कोरेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये असणार आहे मित्रांनो. राहुल शेठ काटे पिंपरी चिंचवड आणि सचिन धनवे माळवाडी सातारकरांचा ट्रिपल हिंदकेसरी बागड आणि त्याच्यासोबत अष्टेकर आबा कोडोली यांचा लकी हा पैरा उद्या होणाऱ्या कोरेगाव मैदानामध्ये असण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. सचिन शेठ चव्हाण वाई यांचा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि त्याच्यासोबत अक्षय शिवाजी मोरे कोडोली यांचा राजधानी एक्सप्रेस, सातारचं हरिण अशी ओळख असणारा बलमा हा पैरा उद्या होणाऱ्या कोरेगाव मैदानामध्ये असण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. फुरसुंगी आणि संभाजीनगरकरांचा अर्जुन उद्या होणाऱ्या कोरेगाव मैदानामध्ये जीवन ड्रायव्हर निनाम, हॉटेल सत्कार बार सुरूर यांच्या सुंदरसोबत पळणार आहे मित्रांनो. स्वराज भैया पिंटूशेठ मोडक वडकी पुणे, लक्ष्मण पाटील बोरगाव यांचा सुंदर उर्फ कॉकटेल आणि त्याच्यासोबत जगदीश बापू शिंदे उरळी देवाची आणि ओमकार मिसाळ यांचं काळीज पिस्टन बावीस अकरा हा पैरा उद्या होणाऱ्या कोरेगाव मैदानामध्ये असणार आहे मित्रांनो. गुड्डी रतन म्हात्रे सागाव डोंबिवली, अमित पिसाळ कडवडीकरांचा फिवकाट एक्सप्रेस वजीर आणि त्याच्यासोबत सुभाष तात्या मांगडे हॉटेल निसर्ग गार्डन कात्रज यांचा वजीर ही गाडी उद्या होणाऱ्या कोरेगाव मैदानात पळण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. वजीर आणि वजीरची गाडी आणि त्या गाडीचा ड्रायव्हर सचिन मामा पिंपोडेकर. सिरसवडीकरांची पब्लिकचं भिताड म्हणून ओळख असणारी रायफल आणि त्याच्यासोबत वैष्णवी मोहन मदने एम एम ग्रुप पेटनाकाकरांचा छोटा राजा हा पैरा उद्या होणाऱ्या कोरेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये शंभर टक्के असण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. साहिल हेमंत शेठ फुलोरे द्वारलीगाव यांचा महान भारत केसरी पुसेगाव हिंद केसरी किताबाचा एक नंबरचा मानकरी ठरलेला हरण्या आणि त्याच्यासोबत बाबू शेठ माणिक खर्निकी एम जे ज्वेलर्स म्हैसूरकरांचा राजा हा पैरा उद्या असण्याची दाट दाट शक्यता आहे मित्रांनो. कुमारी अनुजा नितीन शेवाळे हडपसर, शेवाळेबांचा हिंदकेसरी पावऱ्या आणि त्याच्यासोबत अमित शेठ भाडळे, उमेश शेठ हरपळे फुरसुंगी आणि अधिक पैलवान कळंबीकरांचा शंभू हा पैरा उद्या होणाऱ्या कोरेगाव मैदानामध्ये असण्याची शक्यता आहे मित्रांनो. आपल्या सर्वांचा लाडका, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या गळ्यातील ताईत सप्त हिंद केसरी बकासूर आणि त्याच्यासोबत स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुम, साखरे उद्योग समूह मुरुमकरांचा सुंदर याच्यासोबत पळणार आहे मित्रांनो. कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा मथुर एक हजार एक आणि त्याच्यासोबत दत्ताभाऊ पाटील झरे झरेकरांचा पाखऱ्या ही जोडी उद्या होणाऱ्या कोरेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये पळताना दिसणार आहे मित्रांनो.